शासनाने मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण न देता आर्थिक निकषावर दिलं आणि कोर्टात टिकत नाही तरी पण दिलं, तर ह्याचा कुठंतरी विचार झाला पाहिजे. इंग्रजांनी जेवढं जुलूम केला नाही तेवढ्या ह्या पोलिसांनी जुलूम केला.
नमस्कार मंडळी, मी रिद्धी वने AB9 मध्ये तुमचं स्वागत करते. आपण आज आहोत कल्याणच्या जिल्हाधिकारी ऑफिसमध्ये, जिथे पाचव्या टप्प्यातील मतदानाचा अर्ज भरण्याची वेळ निघून गेलेली आहे. आपण आता उमेदवारांशी बोलूया की त्यांनी उमेदवारी अर्ज भरलेला आहे, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. नमस्कार सर, AB9 मध्ये तुमचं स्वागत करते. उमेदवारी अर्ज भरलाय तुम्ही, आता काय सांगाल, काय प्रतिक्रिया होती पहिली?
उमेदवारी अर्ज एवढ्यासाठीच भरलेला आहे, तळागाळातील सर्व लोकांना न्याय मिळाला पाहिजे. जो काय अन्याय लोकांच्यावर होतो तो उडवून लावला पाहिजे आणि प्रत्येक क्षणी, प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक वेळी माणूस हा सक्षम बनला पाहिजे. स्त्री असो, पुरुष असो, कोणत्याही जातीचा माणूस असो, त्याला सक्षम बनवून काय घडतं काय नाही घडतं याची जाणीव करून देण्यासाठी मी उभा आहे.
उमेदवारी अर्ज भरताना नेमका विचार काय म्हणत होता?
उमेदवारी अर्ज भरताना नेमकं आत्ता जे काय चाललेलं आहे सगळं, त्याच्या बाबतीत जी काय उलाढाल होईल त्या संदर्भामध्ये काय करता येईल याचा विचार करून सर्व लोकांना म्हणजे समान नागरिक कायदा वगैरे हे करण्यासाठी, तसेच ऑलरेडी प्रत्येक लोकांना प्रत्येक तळागाळातून गरिबापासून श्रीमंतापर्यंत जे काय आपल्याला करता येईल ते आपण करू.
आपण अध्यक्षांशी बोलूया. सर, अख्ख्या मुंबईमधून कल्याण डोंबिवलीच का उमेदवारी अर्ज भरताना?
राष्ट्रीय मराठा पार्टीच्या वतीनं आम्ही कल्याणचे राष्ट्रीय मराठा पार्टीचे अधिकृत उमेदवार Hindurao Dadu पाटील साहेबांना आपण अधिकृत उमेदवारी दिलेली आहे. त्यांनी आज फॉर्म दाखल केलेला आहे कल्याण लोकसभेच्या ह्याच्यामध्ये. आमचा उद्देश असा आहे की कल्याण लोकसभेमध्ये आम्ही जे काही उमेदवारी दिलेली आहे ते त्या उमेदवारी देण्याचा आमचा उद्देश आहे की मराठा आरक्षणाचा एवढा मोठा प्रश्न आहे आणि ह्या शासनाने मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण न देता आर्थिक निकषावर दिलं आणि कोर्टात टिकत नाही तरी पण दिलं, तर ह्याचा कुठंतरी विचार झाला पाहिजे. आणि ज्या मराठा समाजाने ओबीसीसाठी आरक्षणासाठी एवढं आंदोलन केलं आणि त्या आंतरवाली सराटीमध्ये म्हणजे इंग्रजांनी जेवढं जुलूम केला नाही तेवढ्या ह्या पोलिसांनी जुलूम केला. अक्षरशः महिलाच्या डोक्यामध्ये 22-22 टाके, अक्षरशः गोळ्या लागलेल्या भरपूर, असं परिस्थिती जी उद्भवली. आम्ही दिल्लीमध्ये आंदोलन केलं जंतर मंतरला आणि लगेच मुंबईला पोहोचलो. आणि ही जी घटना कळाल्यानंतर माननीय आमचे HD Patil साहेब, हिंदूराव पाटील साहेब लीगल सेलचे अध्यक्ष आहेत आमचे, आमच्या राजश्री सरोदे मॅडम आहेत आमच्या महिला अध्यक्षा, आणि आम्ही सर्व जाऊन तिथं लिगल टीम तिथं त्या लोकांवर जे काही अन्याय अत्याचार झाला, गोळीबार झाला, लाठीचार्ज झाला, तर त्याचे ह्युमन राईट्ससाठी आम्ही तक्रार दिली. पाटील साहेबांनी खूप मोठं असं सहकार्य केलेलं आहे त्याच्यामध्ये. म्हणून अशा व्यक्तींना, एक कायदेतज्ञ व्यक्तींना, हायकोर्ट वकिलांना आपण त्या लोकसभेमध्ये पाठवलं पाहिजे आणि संसदेमध्ये आवाज उठवला पाहिजे. आणि मराठा समाजाला जो आरक्षणाचा जो प्रश्न आहे तर त्या आरक्षणाची मर्यादा वाढली पाहिजे. 10% 25% आरक्षण झालं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून खास बाब म्हणून आपण माननीय SD Patil साहेबांना आपण राष्ट्रीय मराठा पार्टीच्या वतीनं आपण ह्या मैदानात उतरवलेलं आहे. AB9 Marathi चॅनलच्या माध्यमातून मी आपल्या सर्व आपल्या कल्याणमधील लोकसभेच्या मतदार बंधू भगिनींना आपल्या वतीनं मी विनंती करतो आहे की राष्ट्रीय मराठा पार्टीचा एक कायदेतज्ञ असा अनुभवी असे माननीय हिंदूराव पाटील उर्फ SD Patil साहेबांना आपण जास्तीत जास्त मताने आपण निवडून द्या. आता श्रीकांतजी शिंदेना आपण तर दिलेलंच आहे, त्यांचे वडील मुख्यमंत्री आहेत, सगळं त्यांच्याकडे आहे. म्हणून आपल्याला कुठेतरी एक कायदेतज्ञ माणसाला आपण दिलं पाहिजे आणि समाजाच्या जे काही भावना आहेत ते लोकसभेमध्ये गेल्या पाहिजेत. आज सुशिक्षित बेरोजगाराचा प्रश्न आहे, किती लोक असे बेकार आहेत की त्या मुलाला शिक्षण नाही, नोकरी नाही, मुली देत नाही, लग्न होत नाहीत, 40-40 वर्षाचे मुलं आहेत आणि कुठेतरी जाहिरातीमध्ये एक दोन लोकांना रोजगार दिला जातो आणि आम्ही इतका रोजगार दिला तितका रोजगार दिला, हे सगळं खोटं आहे. म्हणून अशा आपल्या वकील साहेबांना जर आपण तिथं निवडून दिलं तर ह्या माध्यमातून सर्व आपल्या उमेदवारांना, मतदार बंधू भगिनींना आणि युवकांना रोजगार जास्तीत जास्त उपलब्ध करून देता येईल आणि सगळ्या सोयी सवलती उपलब्ध करून देता येईल, स्वयंरोजगार निर्माण करून देता येईल. ह्या दृष्टिकोनातून यांना जास्तीत जास्त मताने आपण निवडून द्यावं अशी आपल्या चॅनलच्या वतीनं आपण विनंती करतोय. धन्यवाद.
निवडून आल्यानंतर महिलांचा कोणता पहिला प्रश्न सोडवणार तुम्ही? कारण की तुम्ही महिला अध्यक्ष आहात राष्ट्रीय मराठा पार्टीच्या, तर एकदा निवडून आल्यानंतर लोकसभेत गेल्यानंतर महिलांसाठी कोणता पहिला प्रश्न सोडवणार?
महिला व बालकांवर जे काही अन्याय होतात त्या अन्यायाविरुद्ध मी लढा देणार, त्या अन्यायाला वाचा फोडणार. अन्याय होऊ नये आणि अन्याय झालेला आहे त्याला न्याय मिळावा यासाठी माझे प्रयत्न नेहमी राहतील.